महाराष्ट्र विधान परिषदेच्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ द्विवार्षिक निवडणुकीसाठी बुधवार दिनांक 26 जून 2024 रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी धुळे जिल्ह्यात भारत निवडणूक आयोगाच्या मान्यतेने 12 मतदान केंद्रांची ठिकाणे निश्चित करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अभिनव गोयल यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे. त्या निवडणुकीसाठी शिरपूर शहरातील मतदार केंद्र, शिरपूर तालुक्यातील PBM high school Shirpur, उत्तरेकडील पूर्व पश्चिम इमारत, पूर्वेकडील खोली क्रमांक 1 मध्ये शिरपूर मतदार यादी भाग क्रमांक 11/60, PBM high school Shirpur, पूर्वेकडील उत्तर दक्षिण इमारत, उत्तरेकडील खोली क्रमांक 2 मध्ये शिरपूर मतदार यादी भाग क्रमांक 11/60, PBM high school Shirpur, पूर्वेकडील उत्तर दक्षिण इमारत, उत्तरेकडील खोली क्रमांक 3 मध्ये शिरपूर मतदार यादी भाग क्रमांक 11/60 असा आहे. धुळे जिल्ह्यातील शिक्षक मतदारांनी आपापल्या मतदान केंद्राची नोंद घेऊन आपल्या मतदानाचा हक्क बजवावा, असे आवाहन जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी श्री गोयल यांनी केले आहे.